नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. खासदार विनायक राऊत यांचा नांदेड दौरा, कुणालाच ग्रीन सिग्नल नाही. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या स्थलांतराला मनसेचा विरोध, जिल्हाध्यक्ष प्रकाश मारवार यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. फंदे कंपनीच्या गुत्तेदाराची मनमानी, आउटलेट न काढताच रस्त्याचे काम सुरू. महसूल अदालतीला उत्तम प्रतिसाद, 2 दिवसात 65 प्रकरणे निकाली. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत यांनी आपल्या नांदेड दौऱ्यामध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवले आहेत. शिवसेनेची रेंगाळलेली जिल्हा कार्यकारिणी आणि इच्छुकांची उमेदवारी याबाबत त्यांनी ठोस असं कुणालाच आश्वासन दिलेलं नाहीये.
आज शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत नांदेड दौऱ्यावर आले होते. आगामी विधानसभा निवडणूक आणि पक्ष कार्यकारिणीची पुनर्बांधणी या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा महत्त्वाचा मानला जातो. आज अर्धापूर येथून शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर ते शहरातील वामनराव पावडे मंगल कार्यालयात शिवसैनिकांना मार्गदर्शन करत होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मतभेद विसरून विधानसभेच्या तयारीला लागण्याचा सल्ला दिला.
पक्षश्रेष्ठींची आज्ञा म्हणजे माझ्यासारख्याला एक देवाज्ञा असते, देवाची आज्ञा असते आणि ती मान्य करणं आणि तिथे यशस्वी होणं यामध्येच खऱ्या अर्थाने शिवसैनिकाचं कर्तव्य समावलेलं आहे. हो, प्रामाणिक शिवसैनिकाचं काम काय?
खासदार राऊत यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून जिल्ह्यातील शिवसैनिकांची कार्यकारिणी अद्याप जाहीर झालेली नाही. यातच उमेदवारीसाठी हेवेदेवे करणाऱ्या नेत्यात गटबाजीला उफाळण्याची भीती असून त्यांचा हा दौरा शिवसेनेला एक संघ बांधेल का हा प्रश्न समोर आहे.
महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कार्यालय नांदेड येथून हलवण्याची तयारी सुरू असून मनसेने त्यास जोरदार विरोध केला आहे. आज बँकेच्या कार्यालयात बँक व्यवस्थापकाला इशारा देण्यासाठी जाणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
शहरातील शिवाजीनगर भागातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कार्यालय औरंगाबाद येथे हलवण्याच्या जोरदारी हालचाली सुरू आहेत. याआधी देखील हे कार्यालय हलवण्यासाठी प्रयत्न झाले होते, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी विरोध केल्याने हे कार्यालय हलवण्यास स्थगिती देण्यात आली होती. आता पुन्हा या हालचाली सुरू झाल्या असून त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र विरोध केला आहे.
की या बँकेचे मुख्य कार्यालय कोणालाही विश्वासात न घेता, लोकप्रतिनिधी असून सामान्य जनतेचे विश्वासात न घेता परप्रांतीय अधिकाऱ्यांनी आज ही बँक औरंगाबाद येथे शिफ्ट केलेलं आहे. त्याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुख्य व्यवस्थापकांना घेराव घालून त्यांच्याकडून आम्ही लेखी पत्र लिहून घेतलो की बाबा हा बँक स्थलांतर करण्यास तुमच्या भावना लक्षात घेऊन आम्ही वरिष्ठांना कळवू. दिवसाचे अल्टिमेट दिलेलं आहे की आपण निर्णय बदला, तसं पत्र आम्हाला दिलेलं आहे. यानंतर वरिष्ठ शाह नावाचा अधिकारी जर आडमुठे धोरण स्वीकारत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना हिसका दाखवेल.
आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार, दिलीप ठाकूर यांच्यासह काही कार्यकर्ते बँकेवर चाल करून गेले होते. त्यावेळी बँकेच्या कर्मचाऱ्यांशी त्यांनी हुज्जत घातली. जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार यांनी यावेळी व्यवस्थापनाला 5 मिनिटांचा वेळ दिला होता. त्यावर व्यवस्थापकाने कोणतेही सकारात्मक उत्तर न दिल्याने मनसे सैनिकांनी बँकेत घुसण्याचा प्रयत्न केला. शिवाजीनगर पोलिसांनी सर्व मनसे कार्यकर्त्यांना यावेळी ताब्यात घेतल्याने संभाव्य तोडफोडीची घटना टळली.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
वाढदिवस, लग्न समारंभ, निरोप समारंभ, स्पेशल पार्टी, रिसेप्शन पार्टी आणि कोणतीही पार्टी आयोजित करायची असेल तर चिंता कशाला?
नमस्कार इव्हेंट्स आहे ना.
इन्व्हिटेशन कार्ड पासून रिटर्न गिफ्ट पर्यंत संपूर्ण व्यवस्था आमच्याकडे केली जाईल.
कॉर्पोरेट इव्हेंट असो वा पॉलिटिकल इव्हेंट अथवा रोड शो इव्हेंट, तुमच्याकडील प्रत्येक समारंभाचा इव्हेंट आमच्याकडे द्या आणि आपल्या समारंभाचा आनंद लुटून द्विगुणित करा.
संपर्कासाठी पत्ता: विनायक ओगले, मुख्य व्यवस्थापक, नमस्कार events, care of Flower and Flower, Centre Point, Shivajinagar, Nanded. 7350645656, 02462245656. आमची वेबसाईट www.namaskar2events.com. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. तरोडा भागातील कल्याणनगरमध्ये BSUP अंतर्गत रोडचे काम सुरू आहे, परंतु रोड खाली असलेल्या ड्रेनेज लाईनला आउटलेट न काढल्याने बांधण्यात येणारा रोड पुन्हा फोडावा लागणार आहे. याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत असून संबंधित गुत्तेदार केवळ बजेट उचलण्यापुरते काम करत आहे.
हा आहे तरोडा भागातील कल्याणनगरचा भाग. नांदेड शहराला तरोडा जोडल्यानंतर तरोड्याचा विकास करून तरोड्यात सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधा देऊ असे आश्वासन सत्ताधाऱ्यांनी या भागातील नागरिकांना दिले होते. त्यानुसार तरोडा भागात नांदेड महानगरपालिका जोडल्या गेल्या आहे. 2009 साली या भागातील रोड, नाली, ड्रेनेजच्या कामाचे टेंडर निघाले होते. त्यानुसार सुमारे 85 किलोमीटर लांबीचे हे काम होत आहे. सदरील काम फंदे कंपनीला देण्यात आले असून या कंपनीने देखील स्थानिक गुत्तेदारांना आणि सत्ताधाऱ्यांच्या नातेवाईकांना दिले आहे.
या साईडनं डांबर आज झालं आणि त्यांना तिकडे टाकूला बिचारा, ते इकडे आहे की नाही नालीचं कामाचं आहे की नाही खोदकामचं.
या नागरिकांनी करायला पाहिजे होतं.
तिथे मध्ये त्यांनी इलिगली बांधून घेतली. त्यावेळेस नगरपालिकेचे लोक आले तरी त्यांनी काढायला तयार नव्हती. आता रोड व्हायला बघून आमचे रोड करा, आमचे रोड करा, आमच्या इथं नाली टाका.
गुत्तेदारांनी आपली बिले उचलून घेण्यासाठी कामाचा सपाटा लावला आहे. विशेष म्हणजे रोडच्या खाली ड्रेनेज लाईन असून या ड्रेनेज लाईनमध्ये गुत्तेदाराने शौचालयाचे कुठलेच आउटलाईन काढले नाही ना अथवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांना कोणतीच पूर्वसूचना दिली नाही.
खड्डे पडतात, नंतर मग कोणीच करू शकत नाही त्याच्यावर.
ओळख्या नाल्यात चिलट मधामध्ये घरामध्ये चालले, नुसती बेजारी, घरात बिमार पडायला माणसं.
महानगरपालिकेचे उपायुक्त रत्नाकर वाघमारे यांनी याकडे दुर्लक्ष केले असून आता काम संपत आल्यानंतर त्यांना जाग आली आहे. नमस्कार लाईव्हने विचारणा केल्यानंतर त्यांनी संबंधित काम थांबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. गुत्तेदाराच्या मनमानी कारभाराने आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षाने हे काम सुरू असून या भागातील नागरिकांना जेव्हा शौचालयाचे आउटलाईन काढण्याची वेळ येईल तेव्हा पुन्हा हा मजबूत रस्ता फोडावा लागणार हे निश्चितच.
जिल्ह्यात वर्षानुवर्षापासून शेकडो जमिनीचे वाद न्यायालयात प्रलंबित आहेत. अशी प्रकरणे समोपचाराने सोडवण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेने राबविण्यात येणाऱ्या महसूल अदालतीला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत आहे.
जिल्ह्यामध्ये शिकागो जर्मनीची प्रकरणे प्रलंबित असून वर्षानुवर्षे न्यायालयात खितपत पडलेली आहेत. त्यामुळे वादात सापडलेल्या जमिनीचा शेतीसाठी अथवा व्यावसायिक वापरासाठी उपयोग होत नाही. ही प्रकरणे निकाली काढण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महसूल अदालतीची नाविन्यपूर्ण संकल्पना राबवली आहे. या अदालतीमध्ये वादात सापडलेल्या जमिनीची तक्रारदार आणि आरोपी यांना प्रत्यक्ष बोलावून प्रकरण निकाली काढण्याचा प्रयत्न केला जात आहे.
महसुलाशी संबंधित जी प्रकरणं चालू आहेत आणि जी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत, अनेक कारणामुळं तारखा वेळेवर होत नाहीत. काही वेळेस वकील तारखा मागून घेतात, काही वेळेस आम्ही वेगवेगळ्या प्रशासकीय कामकाजात असल्यामुळं तारीख होत नाही.
आणि त्यामुळे जे केसेस पेंडिंग राहतात ते तातडीनं निकाली काढण्याकरता हे जलदगती महसूल न्यायालय नावाचा हा महसूल अदालतीचा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे.
अप्पर जिल्हाधिकारी धीरज कुमार यांची ही संकल्पना यशस्वी करण्यासाठी महसूल विभाग प्रयत्नशील आहे. पहिल्या दिवशी 35 प्रकरणांवर सुनावणी देण्यात आली आहे. आज दुसऱ्या दिवशी 30 प्रकरणे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात दाखल झालेली आहेत. महसूल विभागाचा हा महाराष्ट्रातील एकमेव प्रयोग यशस्वी झाला तर संबंध राज्याला एक आदर्श उपक्रम म्हणून भेट ठरेल हे निश्चित.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. खासदार विनायक राऊत यांचा नांदेड दौरा, कुणालाच ग्रीन सिग्नल नाही. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या स्थलांतराला मनसेचा विरोध, जिल्हाध्यक्ष प्रकाश मारवार यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. फंदे कंपनीच्या गुत्तेदाराची मनमानी, आउटलेट न काढताच रस्त्याचे काम सुरू. महसूल अदालतीला उत्तम प्रतिसाद, 2 दिवसात 65 प्रकरणे निकाली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.